राज्यातील माता भगिनींसाठी दोन नव्या योजना. ज्या माता भगिनीला मुलगा आहे त्यांना मिळणार वर्षाला सत्तावीस हजार रुपये आणि ज्या माता भगिनींना मुलगी आहे तर त्यांना डायरेक्ट एक लाख रुपये मिळणार.
एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
राज्यातील सर्व माता भगिनींसाठी दोन नव्या योजना सुरू करण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये ज्या माता भगिनींना मुलगा आहे तर त्याला दरमहा बावीसशे पन्नास रुपये देण्यात येतील. पहा, महिला बाल विकास विभागाचा फॉर्म आहे, या फॉर्म भरायचा आहे. ज्या योजनेचं नाव बाल संगोपन योजना आहे, फॉर्म भरायचा आणि दरमहा मुलाच्या नावे बावीसशे पन्नास रुपये त्या ठिकाणी मिळवायचे आहेत, वर्षाला सत्तावीस हजार. आणि पुढची एक योजना विशेष योजना आहे, ज्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली मुलींसाठी. ज्या महिलांना मुलगी आहे तर त्या मुलीसाठी दरमहा म्हणजे ती पहिलीला गेलो पाच हजार, पाचवीला गेल्यावर सात हजार, तर असे करत करत अठरा वर्षाची होईपर्यंत तिला एक लाख रुपये मिळणार आहेत.
ज्या योजनेच्या अंतर्गत ठिकाणी जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपये, त्यानंतर पहिल्या वर्गात गेली तर पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, असं करत ती अठरा वर्षाची होईल तेव्हा एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
तर दोन्ही योजनांची माहिती आज व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, तर लक्षपूर्वक पहा. ही वर्धा जिल्ह्याची अधिकृत सरकारी वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर बाल संगोपन योजना असं लिहिलेलं आहे. ही योजना पहा, योजनेचा तपशील आहे, आवश्यक कागदपत्रे आहेत, या सर्व गोष्टी आहेत. तर संपूर्ण सविस्तर आज आपण जाणून घेणार आहोत की मुलाला सत्तावीस हजार आणि मुलीला एक लाख रुपये कसे मिळवायचे, कोणत्या योजना आहेत, काय कागदपत्र लागतात, काय याची अटी शर्ती काय आहेत, कोण अर्ज करू शकतं, कोणत्या मुलांसाठी योजना आहे, कोणत्या मुलींसाठी एक लाख रुपयाची योजना आहे, संपूर्ण सविस्तर जाणून घेणार आहोत. पहा, दोन हजार पंचवीस नेटका सुरू झाला आहे आणि बहिणींसाठी ला माता भगिनींसाठी ज्यांना मुलगा आहे आणि मुलगी आहे दोन्हीसाठी योजना सुरू करण्यात आली आहे. तर कशा पद्धतीने हे पैसे मिळवायचे संपूर्ण सविस्तर आता जाणून घ्या. सर्वात आधी आपण मुलांसाठी जी योजना आहे, ज्यामध्ये मुलाला बावीसशे पन्नास रुपये प्रति महिना म्हणजेच वर्षाला सत्तावीस हजार कसे मिळवतात, याचा अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती लागतात, कोणते कोणते पालक याला अर्ज करू शकतात ती घेऊ. आणि लगेच मुलींसाठी ज्या मुली मुली जर असतील तर मुलींसाठी एक लाख रुपये कसे मिळवायची ती योजना कोणती त्याची माहिती घेऊयात. सगळ्यात आधी मुलांसाठीची योजना. आता काय, राज्यात बालकांच्या संगोपनासाठी ही सरकारी योजना राबवली जाते, ज्यामध्ये मुलाचं वय शून्य पासून अठरा वर्ष असणं आवश्यक आहे, म्हणजे अठरा वर्षाच्या आतील मुलांसाठी योजना आहे. आता बाल संगोपन योजनेअंतर्गत ही जे अनुदान होतं पूर्वी, लक्षपूर्वक ऐका, अनुदान पूर्वी एक हजार शंभर होतं आणि नंतर ते आता दोन हजार दोनशे पन्नास रुपये करण्यात आलं आहे. महागाई वाढल्यामुळे अनुदान वाढवण्यात आलं आहे. आता याचा लाभ कसा दिला जातो, तर हा लाभ जो आहे तो पात्र लाभार्थ्यांना कॅश स्वरूपात जी आहे दिला जायचा पूर्वी, पण आता बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाते. मुलाच्या आणि पालकाच्या नावाचं एक जॉईंट अकाउंट उघडावं लागतं. कदाचित पालक जर जॉईंट जरी असेल किंवा मुलाचं जरी असेल मायनर अकाउंट, दहा वर्षाच्या वरती जर असेल मुलगा तर त्याचं मायनर अकाउंट असतं तर त्यावर तो लाभ मिळू शकतो. आता कोणत्या बालकांचा समावेश याच्यामध्ये होत असतो, पण त्याआधी याच्यासाठी कागदपत्र काय लागतात, आता हा फॉर्म तुम्ही बघू शकता. तर बालक संगोपन बाल संगोपन योजनेसाठी आवश्यक कागदपत्र लागतात बघा, पालकांचं आधार कार्ड, त्यानंतर बालकाचं आधार कार्ड किंवा त्याचा जन्म दाखला किंवा बोनाफाईड, त्यानंतर लागतो त्याचा रहिवासी पुरावा, त्यानंतर जर आई वडील मृत झाले असतील तर मृत्यूचं प्रमाणपत्र, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर कुटुंबाचा एकत्रित फोटो आणि त्यानंतर जर बालक दिव्यांग असेल तर दिव्यांग असण्याचं प्रमाणपत्र, दिव्यांग बालकाचा पूर्ण फोटो, पालकाचं बँक अकाउंट किंवा पोस्टाचं पासबुक किंवा म्हणजे पोस्टात देखील हे पैसे त्या ठिकाणी येऊ शकतात. त्यानंतर एक महत्त्वाचं कागदपत्र आता लागतं की ज्यांची म्हणजे बाल बालक जो आहे तर त्याचं अठरा वर्ष पूर्ण झालेलं नाहीयेत अशा प्रकारचीच बालक यासाठी हे केले जातील. आता त्यानंतर तुमच्याकडे जर पुरावे नसतील तर तुम्ही वीज बिल देऊ शकता, घरपट्टी, पाणीपट्टी त्या ठिकाणी याचं हे देऊ शकता किंवा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला देऊ शकता. तर अशा प्रकारचे कागदपत्र त्या ठिकाणी देऊ शकता. आता इथे पाहू शकता तुम्ही याचा फॉर्म आहे, लक्षपूर्वक पहा. आता हा फॉर्म हा फॉर्म जो आहे तुम्ही इथं लक्षपूर्वक पाहू शकता. महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, बाल संगोपन योजनेअंतर्गत करावयाचा अर्ज, बालकाचं संपूर्ण नाव व पत्ता, जन्मदिनांक, जात व धर्म, इयत्ता, बोनाफाईड, त्यानंतर पालकाचं संपूर्ण नाव, पत्ता, दूरध्वनी क्रमांक, बालकाची कौटुंबिक स्थिती, बालकाच्या कौटुंबिक उत्पन्न, शेती व्यवसाय आहे का, लाभाची आवश्यकता, सदर हे सर्व गोष्टी जोडायच्या. त्यानंतर खालचे आवश्यक कागदपत्रे बघून घ्या. उत्पन्नाचा दाखला, आई वडील पाल्याचे आधार झेरॉक्स कार्ड, कुटुंबाचा एकत्रित फोटो, मुलाचं बोनाफाईड प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, आईवडील मृत झाल्यास मृत्यू प्रमाणपत्र, आईवडिलांचं बँक पासबुक, दिव्यांग प्रमाणपत्र, इतर कागदपत्र. आता हा फॉर्म आहे, लक्षपूर्वक पहा. आता या योजनेसाठी कोण पात्र आहे, आता लक्षपूर्वक आहे का कोण पात्र आहे, अनाथ बालके. आता जी बालक अनाथ आहेत ते ती आहेत किंवा अशी बालकं की ज्यांचे आई किंवा वडील या दोघांपैकी एकाचा मृत्यू झालाय अशी बालके. त्यानंतर तिसरा टाईप अजून कोण की कोविडमध्ये जर कोणी मृत झाला असेल आई किंवा वडील त्यांच्यासाठी, किंवा एक पालक असणारी मुलं, एक पालक असणारी मुलं यासाठी असतात, किंवा ज्या पालकांचा मृत्यू झालाय, घटस्फोट झालाय, विभक्तीकरण झालंय, परित्याग झालाय किंवा अविवाहित मातृत्व आहे, गंभीर आजारामुळे पालक रुग्णालयात आहेत तर विघटित झालेला असेल तर अशा प्रकारच्या, किंवा कुष्ठरोग असेल किंवा जन्मठेप भोगत असणाऱ्या कायद्यांची बालकं असतील, तीव्र मतिमंद बालकं असतील, एच I V ग्रस्त बालकं असतील, किंवा असे बालकं आहेत की शाळेतनं जाणारे बालकामगार, म्हणजे शाळेतनं जाणारे बालकामगार बी याच्यासाठी आहेत, किंवा असे पालकांचे बा हे आहेत की ज्यांची परिस्थिती नाही आहेत, परिस्थिती खूप कमी आहे, ज्यांची परिस्थिती खूप ते नाजूक आहे, तर अशा प्रकारच्या पालकांचे जे आहेत तर हे याच्यामध्ये आहे. तर हा जो फॉर्म आहे बा, तर हा फॉर्म तुम्ही भरून देऊ शकता आणि तुमच्या महिला व बालकल्याण विभागामध्ये, तुमच्या तालुक्याचा महिला व बालकल्याण विभाग आहे तिथे तक्र संपर्क करून हे करू शकता. जास्त करून हे अनाथ आणि असे एका पालकाचे जे बालक आहेत तर त्यांच्यासाठी जी योजना आहे, पण अशाही बालकांसाठी आहे की ज्यांच्या आईवडिलांची परिस्थिती एकदमच खालवलेली आहे तर त्यांच्यासाठी देखील ही एक योजना त्या ठिकाणी असू शकते. आता पुढची योजना मुलींसाठीची, मुलींसाठीची योजना आहे लेक लाडकी योजना. तर लेक या मुलींना याच्यामध्ये एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. आता हे कशा पद्धतीने मिळतील लक्षपूर्वक ऐका. जर तुमच्या मुलीचा जन्म जर झाला असेल नेटकाच तर याच्यामध्ये तुम्हाला पाच हजार रुपये मिळतील.
मुलगी पहिलीला जाईल त्यावेळेस चार हजार रुपये, त्यानंतर मुलगी जेव्हा सहावीला जाईल तेव्हा सहा हजार रुपये, त्यानंतर मुलगी ज्यावेळेस अकरावीला जाईल त्यावेळेस आठ हजार रुपये आणि मुलीचं ज्यावेळेस अठरा वर्ष कंप्लीट होईल तर त्यावेळेस तिला मिळतील पंच्याहत्तर हजार रुपये. तर असे टोटल म्हणजे पाच अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक पंच्याहत्तर, तर असे होतात एक लाख एक हजार रुपये. तर अशा प्रकारे एक लाख एक हजार रुपये त्या ठिकाणी मिळतात. तर योजनेचं नाव आहे लेक लाडकी योजना. आता जर तुम्हाला मुलगी असेल तर लक्षपूर्वक ऐका याच्यासाठीची पात्रता. आता लेक लाडकी योजना महाराष्ट्र सरकारच्या गरीब परिवारात जन्म घेतलेल्या मुलींसाठी एक योजना प्रदान केली आहे. आता याच्यामध्ये मुलीचं जे आहे म्हणजे त्यांच्या घरच्यांचं उत्पन्न जे आहे तर ते एक लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. म्हणजे एक गरीब कुटुंबांसाठी जी योजना आहे, जो जो आवेदक आहे म्हणजे जो लाभार्थी जो पालक आहे किंवा जी लाभार्थी मुलगी आहे तर तिचे जे वडील आहेत तर ते महाराष्ट्राचे निवासी असावे. त्यानंतर राज्यातील महिलांसाठीच ही हे आहे. त्यानंतर जे परिवार आहे म्हणजे त्यांचं जे घरगु घर आहे तर त्या घराचं उत्पन्न एक लाखाच्या आत असावं. शक्यतो पिवळं आणि केशरी रेशन कार्ड, लक्षपूर्वक ऐका, पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठीच जे आहे ती योजना आहे. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे यासाठी लागणारे कागदपत्र पहा. पिवळं किंवा ऑरेंज कलरचं, पिवळं किंवा जे आहे आपल्या केशरी कलरचं रेशन कार्ड यासाठी लागतं. त्यानंतर बेटी जी मुलगी आहे तर त्या मुलीच्या माता-पितांचं आधार कार्ड लागतं. त्यानंतर जे आहे माता-पितांबरोबर त्या मुलीचा एक फोटो, एक मोठा फोटो म्हणजे एक पूर्ण फॅमिलीचा फोटो त्या ठिकाणी लागतो. त्यानंतर मुलीचा पासपोर्ट साईज फोटो त्या ठिकाणी लागतो. त्यानंतर पुढचं लागतो तर रहिवासी दाखला, तहसीलदाराचा त्या ठिकाणी एक रहिवासी दाखला लागतो. त्यानंतर तहसीलदाराचं जे आपलं जे उत्पन्नाचा दाखला आहे तो देखील त्यामध्ये लागत असतो. त्यानंतर mobile number, email I D, bank passbook, तर या गोष्टी लागत असतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला तुमचं बँक पासबुक हे आधार कार्डशी लिंक असणं खूप गरजेचं आहे. तुमच्या ज्या आता उदाहरणार्थ मुलीचं आणि पालकांचं जॉईंट खातं, जर मुलगी खूप लहान असेल तर आता मुलीचा जन्म केव्हा झालेला असावा याविषयी एक त्या ठिकाणी अट आहे. पण मुलीचं जन्म आता जर मुलगी लहान असेल तर तिचं खातं खोलता येत नाही, तर मग मायनर म्हणून तुम्ही दहा वर्षानंतर तिचं खातं खोलू शकता किंवा जॉईंट अकाउंट असेल माता-पित्यांचं त्यावरही पैसे येऊ शकतात. फक्त त्याचं आधार लिंकिंग झालेलं असावं, म्हणजे आधार लिंकिंग जे आहे म्हणजे डीबीटी त्याचं ॲक्टिव्ह असावं, कारण की हे पैसे पूर्वी कॅशमध्ये दिले जायचे, आता हे पैसे जे आहेत ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा होतात. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमचं ते आधार लिंकिंग त्याला झालेलं असणं खूप आवश्यक आहे. तर आधार लिंकिंग त्याला करून घेतलेलं गरजेचं आहे तुमच्यासाठी. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा लाभ त्या ठिकाणी मिळत असतो. फक्त याच्यासाठी एक छोटीशी अट आहे बघा, छोटीशी अट आहे, मुलगी असणं गरजेचं आहे. त्यानंतर एका घरात दोन मुलींसाठी हा लाभ दिला जातो किंवा दुसऱ्या वेळेस दोन जुळ्या मुली जरी झाल्या तरी देखील हा लाभ त्या ठिकाणी मिळत असतो. फक्त याच्यासाठी एक मोठी अट अशी आहे की मुलीचा जो जन्म आहे बघा, कारण की काय होतं, जे फडणवीस सरकार आहे किंवा महायुती सरकार आहे, महायुती सरकार ज्यावेळेस लागू झालं होतं, ज्यावेळेस आलं होतं त्यावेळेस एक एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये ह्या योजनेची घोषणा झाली. तर सरकारने एक स्पष्ट सांगितलं होतं की मुलीचा जन्म जो आहे तर तो एक एप्रिलच्या दिवशी किंवा त्यानंतर जन्म झालेला असणं आवश्यक आहे. म्हणजे आता ज्यांच्या मुली एक दोन वर्षाच्या आहेत तर त्यांनी हा लाभ घेऊ शकतात. तर ही योजना देखील महिला व बाल विकास विभागाअंतर्गत चालवली जाते. जवळील महिला व बाल विकास विभागामध्ये भेट द्या आणि नक्कीच तुम्ही देखील या योजनांची माहिती घ्या. आणि अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन योजनांची माहिती आम्ही तुमच्यासाठी दररोज घेऊन येत असतो आणि मोफतपणे तुम्ही या पाहू शकता, याचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला या एखाद्या योजनेविषयी शंका असेल तरी देखील तुम्ही कमेंट करा, नक्कीच आम्ही त्यावर देखील व्हिडिओ बनवू. आणि जास्तीत जास्त कमेंट करायला शिका, व्यक्त व्हायला शिका. ही योजनांचा लाभ तुम्हाला पाहिजे का? तुम्ही यास लाभार्थी आहेत का? दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेताय का? कमेंट करा. जितक्या जास्त कमेंट करणार तितक्या जास्त आम्ही व्हिडिओ त्यावर घेऊन येणार. तुमचा जास्तीत जास्त फायदा करण्याचा आमचा उद्देश आहे, त्याच उद्देशाने आम्ही हे चॅनल चालवत आहोत. त्यामुळे नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करायला शिका, व्यक्त व्हा, तुमचं काय मत आहे ते देखील व्यक्त करायला शिका. धन्यवाद.